छत्रपती संभाजीनगरच्या दांडगा रांजणगाव या ठिकाणी दोन शेतकऱ्यांनी ऑनलाईन कपाशीच्या बियाण्याची मागणी केली होती. मात्र त्या बियाण्यावरती बंदी असल्याने कृषी विभागाने त्या शेतकऱ्याच्या घरावर धाड टाकून त्या ठिकाणाहून 20 बियाण्यांच्या पिशव्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी बी बियाणे विक्री करणाऱ्या कंपनीविरोधात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना पाचोड पोलीस स्टेशनतर्फे मी आवाहन करतो की सध्या पावसाळा सुरू होणार आहे. सर्व शेतकऱ्यांची घाई आहे की लवकरात लवकर कॉटनचं बियाणं असेल, सोयाबीनचं बियाणं असेल असं घेऊन पेरणी करावी. परंतु पाचोड पोलीस स्टेशन हद्दीत रांजणगाव दांडगा येथे कृषी अधिकारी पंचायत समिती पैठण यांनी त्यांच्या माहितीच्या आधारे एक रेड केली व त्या रेडनुसार पोलीस स्टेशन पाचोड येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने बियाणं मागवलेलं आहे. हे जे बियाणं आहे यांशी 5G म्हणून एक बियाणं आहे आणि शिवा गोल्ड असं एक बियाणं आहे. तर हे या बियाण्याचं महाराष्ट्र शासनातर्फे कोणतंही अधिकृत उत्पादन नाही आहे किंवा लायसन नाही आहे, अनधिकृत बियाणं आहे, हे निष्पन्न झालेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की मी त्यांनी कोणत्याही प्रकारचं जे अनधिकृत बियाणं आहे ते लावू नये आणि त्यांनी स्वतःची फसवणूक होण्यापासून वाचलं पाहिजे. तर आमच्याकडच्या पोलीस स्टेशन पाचोड येथील गुन्हा दाखल झालेला आहे. जे अनोळखी आरोपी आहेत त्यांचा तपास आपण करत आहोत आणि सर्व शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल मी की अनधिकृत बियाणे खरेदी करू नका व त्या शेतकऱ्यांची फसवणूक होण्यापासून आवाहन करतो की सर्व वाचले पाहिजे आणि कोणाचीही फसवणूक झाली नाही पाहिजे. ज्यांनी अधिकृत दुकान आहे तिथूनच कॉटन असेल, सोयाबीन असेल याचं बियाणं घेऊनच ते पेरणी करून स्वतःचं उत्पन्न हे वाढवणं आहे. धन्यवाद.
Loknayak news.